चिखली तालुक्यातील अंचरवाडी परिसरात काळविटाची शिकार करून मांस विक्री केली जात असल्याची माहिती मिळताच बुलढाणा वनविभागाने धाड टाकून एक जिवंत काळवीट, चार चामडी, एक दुचाकी आणि शिकारीचे साहित्य जप्त केले. चिखली तालुक्यातील शेळगाव आटोळ अंचरवाडी शिवारात रस्त्यालगतच्या एका शेतात काळविटाचे मांस विक्री होत असल्याची माहिती वनविभागाला मिळाली होती. त्यानुसार DFO Saroj Gawas आणि ACF Vaibhav Kakade यांच्या मार्गदर्शनात बुलढाणा RFO Sunil Wakode यांनी पथक तयार करून घटनास्थळी दाखल झाल्यानंतर काही व्यक्ती काळविटाचे मांस विक्री करताना आढळले. मात्र वनविभागाचे कर्मचारी दिसताच ते शिकारी फरार झाले. त्यानंतर पंचनामा करून साहित्य जप्त करण्यात आले. अज्ञात शिकाऱ्यांविरुद्ध वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला.
आज दिनांक 24/8/2025 रोजी बुलढाणा परिक्षेत्रातील अंचनवाडी ते शेवगाव अटोळ जवळील ई क्लास जमिनीवरती बुलढाणा वनपाल मोसीम खान, वनरक्षक गजानन पोटे यांनी माननीय उपवन संरक्षक उपवन संरक्षक बुलढाणा तसेच सहाय्यक वनसंरक्षक श्री काकडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तिथं सुरू असलेल्या शिकार प्रकरणी एक जिवंत काळवीट आणि मांस व एक मोटरसायकल जप्त केली. वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972च्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करून POR जारी करण्यात आला.
किती काळविटांचा मांस आपण हस्तगत केलेला आहे आरोपी?
एकच काळवीटचा मांस जप्त करण्यात आलेला आहे.
आणि चामडे किती आहे?
चामडे 4 आहेत.
आरोपी काही अटक आहेत का?
नाही, आरोपी सध्या फरार झाले असून त्यांचा तपास सुरू आहे.